आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आज आम्ही आदरणीय आमच्या भगिनीताई तेजस्विनी प्रशांत कथले यांचा या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरत असताना त्यांचं नगराध्यक्ष पदावर नाव निश्चित केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी नगराध्यक्ष आणि 42 जागा या ठिकाणी 21 प्रभाग या ठिकाणी आहेत. त्यामध्ये आम्ही जवळपास 36 जागा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढवतोय, 6 जागा शिवसेना शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी लढवतोय. आदरणीय अजितदादांबरोबर पण आमचा संपर्क झालेला होता, परंतु काही कारणास्तव थोडं तेही बी फॉर्म आम्ही या ठिकाणी दादांचे काय उमेदवार, परंतु त्या काही तांत्रिक अडचणीमुळं त्या गोष्टी घडू शकल्या नाहीत. परंतु आम्ही सगळेजण या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी ही निवडणूक लढवतो आणि निश्चितपणानं सर्व बार्शीतील जनतेच्या आशीर्वादानं, विश्वासानं या ठिकाणी ही निवडणूक आम्ही जिंकण्याकरता प्रयत्नशील राहू. आणि भगवंतचरणी प्रार्थना करतो की या बार्शी तालुक्याचा थांबलेला विकास पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी भगवंतानी आम्हाला यश द्यावं महायुतीला, अशी भगवंतचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि आज या ठिकाणी मनापासून आनंद होतो की महायुतीच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला साथ देतोय. आज या ठिकाणी शिवसेनेचे निरीक्षक आदरणीय आमचे मार्गदर्शक माजी आमदार माजी मंत्री खंदारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्हा प्रमुख या ठिकाणी आमचे सहकारी मित्र ठोंबे साहेब उपस्थित आहेत, आंधळकर साहेब उपस्थित आहेत, त्याचबरोबर शिवसेनेचे अध्यक्ष माने ते उपस्थित आहेत, माने साहेब उपस्थित आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे महावीर कदम, RPIचे आमचे अविनाश गायकवाड, आम्ही सर्व या ठिकाणी मंडळी फडणवीस साहेब, शिंदे साहेब, दादा आठवले साहेब आणि आमचे जेवढे काही घटक पक्ष आहेत सगळे, या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी एकत्रित येऊन जे आणखी आमचे छोटे मोठे घटक पक्ष जे काय सगळेजण असतील या राज्यामध्ये फडणवीस साहेबांबरोबर काम करणारी मंडळी सर्वांनाच आम्ही विश्वासात घेण्याचा प्रयत्न केलेला. शेवटी आता काही जागा उमेदवार त्या ठिकाणी देणं किंवा असणं नसणं हा थोडा आमच्या चर्चेतनं भाग आहे, परंतु आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी ही निवडणूक लढवतोय आणि निश्चितपणानं यश आम्ही खेचून आणू असं आपल्या माध्यमातून सांगू.
नाही, खंदारे साहेब बोलले. साहेब बोला. नाही, बोलून घ्या, मी नंतर आभार मानतो ना मी.
महाराष्ट्राची प्रमुख बातमी आहे.
तुळजाभवानी.
तुम्हाला काय प्रश्न उत्तर आहे परत का?
शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या बार्शी तालुक्यातील नगर परिषदेच्या बैठकीच्या निमित्त, त्याचबरोबर पत्रकार परिषदेच्या निमित्त उपस्थित असलेले आमचे सोलापूर जिल्हा बार्शी विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक सन्माननीय खंदारे साहेब, या तालुक्याचे नेते माजी आमदार व भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे नेते माननीय राजाभाऊ राऊत, आपले उमेदवार सौभाग्यवती तेजस्विनी प्रशांत कसबे, आमचे बार्शी तालुक्याचे शिवसेनेचे नेते माननीय आंधळकर साहेब, आमचे शहर प्रमुख विजय माने, इथं उपस्थित असलेले रिपाईचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, इच्छुक उमेदवार, तसेच आमचे शिवसेनेचे उमेदवार, या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्व पत्रकारांचे मी मनापासून स्वागत करतोय. आपल्या सर्वांना माहिती आहे, अनेक जुने चेहरे पत्रकारांचे आपल्याला मला आज बघायला मिळतात. 1995 पासून भारतीय जनता पार्टी शिवसेना ही युती आहे. माननीय राष्ट्रतेज अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचाराने प्रेरित होऊन स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असू देत, प्रमोद महाजन असू देत, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असू देत, हे सर्वजण एकत्र सातत्यानं विधानसभा असू देत, नगर परिषद असू देत, या निवडणुकीमध्ये सातत्याने युती केलेली आहे आणि त्या युतीचं यश आपल्याला आपण बघितलेलं आहे. आदरणीय राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली 1995 पासून आपण शिवसेनेचा पहिला नगराध्यक्ष दिलेला आपण बघितलेला आहे. त्यानंतर असंख्य स्थित्यंतर राजकारणात झाली तरी सुद्धा राजाभाऊ शिवसेनेच्या विचारानं सातत्यानं प्रेरित आहेत आणि याच विचारानं आम्ही सोलापूरमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती बार्शी नगर परिषदेमध्ये व्हावी म्हणून आज आम्ही संपूर्णपणे राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली आमचे माननीय आंधळकर साहेब असू देत, इथले आमचे पदाधिकारी असू देत, यांच्या सहकार्यानं सोलापूरमध्ये बार्शी तालुक्यामध्ये आम्ही युती करतोय. आमच्या युतीचे उमेदवार माननीय सौभाग्यवती तेजस्विनीताई यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी शिवसैनिक रात्रंदिवस प्रयत्न करतील अशा प्रकारचा मी आत्मविश्वास व्यक्त करतोय. आजच्या बैठकीला या आमच्या नगर परिषदेचे माननीय खंदारे साहेब उपस्थित आहेत. आज गेले आठवडाभर आम्ही राजाबरोबर, आठवडाभर म्हणण्यापेक्षा गेले महिनाभर सातत्याने वेगवेगळ्या विषयावरती चर्चा युतीच्या माध्यमातून करून यश कसं मिळवायचं आणि भगवा कसा फडकवायचा याचा विचार केलेला आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सातत्यानं राजाभाऊंकडे एक चांगला आमदार म्हणून लक्ष दिलेलं आहे आणि आता माननीय मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब सुद्धा राजाभाऊंवरती तेवढंच प्रेम करतात आणि एकनाथराव शिंदे साहेब सुद्धा तेवढंच राजाभाऊंवर प्रेम करतात आणि याच प्रेमाचं प्रतीक म्हणून ही आजची युती झालेली आहे. ही युती निश्चितपणे सोलापूर जिल्ह्याला, सोलापूर जिल्ह्याबरोबर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला एक नवीन दिशा दाखवेल अशा प्रकारचा आत्मविश्वास वाटतो. आपण सर्वजण पत्रकार इथं आलात त्याबद्दल आपल्या पत्रकारांचे आभार मानून आम्हाला या शिवसेनेच्या 6 जागा मिळालेल्या आहेत त्या जागेंचे उमेदवार जाहीर करतो. प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 1, क्रमांक 5 अ रिकिबे शमा दिलीप महिला SC मध्ये त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर ब मध्ये गोंगाने राजू दत्तात्रय पुरुष सर्वसाधारण अशी त्यांना उमेदवारी आम्ही जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 7 अ काकडे संदेश भीमराव SC कॅटेगरीतनं त्यांना उमेदवारी आम्ही जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर 7 ब मध्ये नाळे मीरा शिवम महिला शीतल महिला सर्वसाधारणमध्ये त्यांची उमेदवारी जाहीर झाली असून शेवटचा जो आम्हाला तिसरा प्रभाग वाट्याला आलेला आहे तो आहे 12 अ. 12 अ मध्ये त्र्यंबके भगीरथी किशोर महिला SC ही उमेदवारी जाहीर झाली असून ब मध्ये बारंगुळे संतोष लक्ष्मण सर्वसाधारण पुरुष अशा प्रकारच्या 6 उमेदवारी शिवसेनेला मिळालेल्या आहेत. शिवसेना तन मन धनापासून राजाबरोबर प्रेम करते आणि राजाबरोबर प्रेम करेल आणि कसल्याही परिस्थितीत बार्शीच्या विकासासाठी, जो बार्शीचा विकास राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्ष झालेला आहे, असाच विकास करण्यासाठी राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे सर्व सैनिक तन मन धनानं उपस्थित राहतील अशा प्रकारचा आत्मविश्वास देऊन माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता शिवसेनेचे जे आपण जागा लढवणार आहेत 6, त्या कुठल्या चिन्हावर?
बोगेले.
भारतीय जनता पार्टी का बाणावर?
शिवसेनेचं आमचं जे चिन्ह आहे धनुष्यबाण त्या.
त्याच्यावर लढवणार.
या निवडणुकीच्या म्हणजे निवडणूक तुम्हाला विचारलं.
हा. म्हणजे जरा तुम्ही असं ही कर म्हणजे.
हो.